नमस्ते मैत्रिणींनो, StreeMantraa या चॅनेलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण ऐकणार आहोत एक आगळी वेगळी गोष्ट, जिचे नाव आहे तळ्यातला राजहंस. आजची आपली गोष्ट आहे एका गोड मुलीची, जिचे नाव आहे अधिरा. अधिरा अजय आणि अनिताला झालेली एक गोंडस मुलगी. अधिरा लहानपणापासूनच खूप बडबडी आणि चौकस बुद्धिमत्तेची होती. तिची नजर नेहमीच नवीन गोष्टी शोधत असायची. अधिरा प्रत्येकाला खूप प्रश्न विचारून भंडावून सोडायची. अजय अनिता तिच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायचे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर माहिती नसेल तर ते आम्ही शोधून तुला सांगू असे खरे खरे सांगायचे. पण तिचा चौकसपणा त्यांनी कमी होऊ दिला नाही. येणारे जाणारे प्रत्येकजण, काय रे बाबा कितीही प्रश्न विचारते, कसं गं तुला जमतं इतके प्रश्नांची उत्तरं द्यायला, कंटाळा येत नाही का, असे विचारायचे. पण अनिता मात्र न थकता तिच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. अधिरा शाळेत जायला लागली. शाळेत जाऊनसुद्धा तिला भरपूर प्रश्न पडायचे. शाळेतल्या बाईंना आधी कौतुक वाटले, नंतर मात्र त्यांना या गोष्टीचा त्रास व्हायला लागला. बाकीचे लोक देखील कितीही प्रश्न विचारते, कसं बाई तुला जमतं, असे मत मांडायला लागले. अनिता मात्र नेहमीच तिच्या प्रश्नांना उत्तर देऊन तिच्या चौकस बुद्धीला खतपाणी घालत होती. अधिरा मोठी होत होती, विषय वाढत होते तसे तिचे प्रश्नही वाढत होते. आता मात्र तिच्या प्रश्नांना उत्तर देणे म्हणजे वर्गात मुलांचे लक्ष भरकटवणे आहे असे वाटायला लागले. शिक्षकांना वेळही पुरेसा नसल्याने तिच्या प्रश्नांना उत्तर देणे त्यांना जड जात होते. अजय आणि अनिताच्या हा प्रकार लक्षात आला. त्यांनी शाळेतल्या शिक्षकांची देखील बाजू समजून घेतली आणि अधिराला भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने वाचन, यूट्यूब, गुगल अशी उत्तरे मिळणारी दालने खुली करून दिली. तसेच त्यांनी तिला विविध विषयांचे प्रकल्प करता येतील अशा कार्यशाळेंना प्रवेश घेतला. अधिरा पुस्तकांमध्ये रमायला लागली. तिला वेगवेगळी माहिती मिळवणं आवडायला लागले. ती वेगवेगळे प्रयोग करून पाहू लागली.
यामुळे तिचा वैचारिक व्यासंग वाढत गेला आणि खूप प्रश्न विचारून भंडावून सोडणारी अधिरा आता मित्रमैत्रिणींचे प्रश्न सोडवणारी लाडकी मैत्रीण झाली. आणि मैत्रिणींनो, मला सांगायला खूप गर्व वाटतो की हीच अधिरा खूप लहान वयात स्कॉलरशिप मिळवून परदेशी शिकायला गेली आणि सर्वात लहान वयातली शास्त्रज्ञ देखील झाली. आपण देखील आपल्यातला चौकसपणा जिवंत ठेवायलाच हवा. आपल्या मुलांमधील चौकसपणाला देखील खतपाणी घालायला हवे. कोण जाणे, तुमचा मुलगा मोठा बासरीवादक होणार असेल आणि तुम्ही त्याला शिट्टी वाजवतो म्हणून मारत असाल तर? मुलांच्या चौकसपणाला, त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करायला हवा. आपल्याला जमत नसेल तर अनुभवी व्यक्तींकडे नेऊन त्यांचे शंका निरसन करायला हवे. स्त्रीमंत्रा या चॅनेलवरील आजची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. हा तळ्यातला राजहंस तुमच्या माझ्या घरात देखील असू शकतो. ही गोष्ट भरपूर शेअर करा, जेणेकरून एका तळ्यात होती बदके पिले सुरेख या गाण्याच्या पुढे जाऊन आपण राजहंस शोधू शकू. मैत्रिणींनो, स्त्रीमंत्रा या चॅनेलवरच्या या प्रेरणादायी गोष्टी तुम्हाला कशा वाटतायत हे नक्की कळवा. आजची ही तळ्यातला राजहंस ही गोष्ट आपल्या इतर ग्रुप्सवर आणि मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. आपण भेटूया उद्या एक नवीन प्रेरणादायी गोष्ट घेऊन. तोपर्यंत स्त्रीमंत्रा या चॅनेलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.